अवधूत चिंतन श्री gurudev datta, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत आहे. बघा, आपल्या घरात खूप कलह, द्वेष, मुलं अभ्यास करत नाहीत, वादविवाद, कंटाळा, आपण सेवा करतोय पण त्या सेवेला यश येत नाही, आपण बरेच पारायण केले तरीही काही फरक जाणवत नाही, आपण रोज स्वामी सेवा करतोय, क्रमशः अध्याय वाचतोय, 11 माळी जप करतोय, केंद्रात जातोय, सगळं सगळं करतोय, परंतु आपल्या मागचे काही भोग संपत नाही. ह्याला कारण काय आहे, ह्याच्या पाठीमागे हेतू कोणता असतो, म्हणजे कर्म किंवा तुमचं काय दोष आहेत का, हे तुम्हाला जाणवत नसेल किंवा माहित नसेल तर आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण या बाबतीत आहे. तुम्ही संपूर्ण पहा, तुमच्या मनातील काही ना काहीतरी प्रश्न असेल याचं उत्तर 100% आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये आधी कुठे न थांबवता संपूर्ण पहा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका आणि कमेंट खाली तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. दत्त महाराजांच्या जवळ बसून तुम्ही कधी शांत बसून न काही मागता अशी सेवा केली आहे का? कारण असं होतच नाही. आपण जर रोज पूजेला गेलो तरी स्वामी समर्थांना रोजच्या रोज काही ना काहीतरी सांगत असतो किंवा काही ना काहीतरी प्रश्न करत असतो. पण आता एखादा दिवस तुमचा झालाय का, किंवा केंद्रात गेलाय तुम्ही फक्त स्वामींसाठी गेलाय, असं झालंय का? बघा, असं कोणी झालेलं नाही, कोणी होत नाही. आपले काहीतरी प्रश्न असतोय आणि आपण केंद्रात जाऊन म्हणत असतो. पण तुम्ही एक अनुभव घेऊन बघा, इथून पुढे केंद्रात एक दिवस फक्त स्वामींच्यासाठी जायचं, काही स्वामींना मागायचं नाही, काही नाही, जायचं स्वामींसाठी, त्रिवार मुजरा करायचा, तिथे जाऊन शांत बसायचं. तुमच्या मोबाईलवर जर सारामृतचा अध्याय असेल तर ते पठण करा, 11 माळी जप करा, केंद्रात माळ मिळतात तिथे असतात तिथे बसून जप करा, पण काही न मागता फक्त शांत स्वामींच्याकडे बघायचं आणि सरळ जप करायचा. तुमचे निम्मे प्रश्न सुटतील. जर तुम्ही काही न मागता जर निस्वार्थी सेवा केंद्रात जाऊन कराल तर स्वामी समर्थ तुमच्या बरोबरच घरी येतात.
आणि ज्या ज्या गोष्टी महाराज बघतात, अनुभव घेतात आपल्याबरोबर, निश्चितच महाराजांना सगळं कळत असतं. आपल्या हातून काही गोष्टी करायच्या असतात ते महाराज देतात बघा. म्हणजे आपण जसं की सेवेत वाढ करणं, त्याच काळात तुम्ही अनुभव घ्या, जसं मी सांगितले ना सेम तसं करा आणि तोच अनुभव घ्या. अनुभव आल्यानंतर तुम्ही आधी श्री स्वामी समर्थ कमेंट करा, नंतर मला सांगा ताई तसाच अनुभव माझ्या बाबतीत झालेला आहे ह्या क्रियेनंतर किंवा या सेवेनंतर म्हणा. तर बघा, तुम्ही अधिक एखादी तुमच्या मनातूनच जाणवल की तुम्हाला सारामृतचं पारायण करायचं आहे किंवा gurucharitra चं पारायण घरातच करायचं आहे किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे जर मंगळवारी, कुंकुमार्जन सेवा करायची आहे 7 बायका बोलवून, आणि दुर्गा सप्तशतीचं पठण झाल्यानंतर मल्हार सप्तशतीचं जर रविवारी पठण करायचं आहे. हे कोणी करून घेता, महाराज तुमच्या हृदयात शिरलेले असतात आणि महाराजच त्या मनावाटे त्या हृदयावाटे बोलत असतात, बाळ हे सेवा कर, ते सेवा कर. आणि त्या सेवेचीच आपल्याला एक एक प्रश्न सुटायला लागतात. जसे की आपल्या घरात व्यसनाधीनता कोण असेल तर ते कमी व्हायला लागतं, वादविवाद कमी होतात, आपल्या घरात प्रगती खुंटलेली असते, शेतामार्फत असू द्या, धंद्यामार्फत असू, उद्योगधंद्यामार्फत असू द्या, सर्व्हिसमार्फत असू द्या किंवा छोटे मोठे काय आपण कायम करत असेल त्या बाबतीत असू द्या, त्यातूनही आपल्याला थोडी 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 प्रॉफिट जास्त मिळायला चालू होते. त्याच्यानंतर बघा बारीक सारीक गोष्टी म्हणजे वादविवाद, मुलं किरकिर करणे, सतत रडणे, सतत आजारी पडणे किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्ती सतत आपल्याकडे पैसा नाही तरी सतत आजारी पडून आपण आपला माणूस आहे म्हणून आपण दवाखान्यात नेत असतो, ऋणपाणी करून कसंही करून त्याला बरं करत असतो, तेही कमी म्हणजे पूर्ण थांबतं, तीही पण थांबलेलं असतं, त्यामुळे ते खर्च थांबलेला असतो आपला. इकडे आपण सेवेने आपल्या घरी काही ना काही तर लक्ष्मी येण्याच्या वाटा सगळ्या चालू झालेल्या असतात. त्यामुळे आपल्याला संकटातून, जसं मी म्हटलं ना, माझ्या वाईट काळात महाराजांनी मला बाहेर काढलं, आता कशाचीही महाराज कृपेने मला कमतरता नसते. बघा कुठलीही गोष्ट मनाशी, मी स्वतः जरी मनाशी म्हटलं की काही नाही मला अमुक या गोष्टी घ्यायची इच्छा आहे, तुम्हाला सांगते 8 दिवसात ती माझ्या घरात येते. म्हणजे आपल्या आवक बघूनच आपण इच्छाशक्ती करत असतो पहिली गोष्ट आपल्याकडे, परंतु ते झाले होत आहे आणि मी अनुभव घेत आहे केवळ आणि केवळ सद्गुरू स्वामी समर्थ महाराजांच्या पाठीशी आणि महाराज माझ्या पाठीशी आणि सेवेच्या सगळ्या गोष्टीतून होत आहे. त्याच माझ्या म्हणजेच आपल्याच प्रत्येक सेवेकऱ्यापर्यंत पोचल्या पाहिजे एवढाच हेतू आहे. आणि कळकळून सांगते तुम्हाला, खूप मनापासून मी जशा सेवा सांगते त्या तुम्ही करा आणि तुमच्या संकटातून तुम्ही मुक्त व्हा. तुमच्याही घरी लक्ष्मी नांदेल, लक्ष्मी पाणी भरेल. तुम्हालाही जसं मी आज सुखाची झोप घेते तशीच तुम्हाला पण मिळेल. तुमचं सुद्धा सगळे प्रश्न मार्गी लागतील, तुमच्या घरातील पहिली वाईट शक्तीचा नाश होईल, हळूहळू सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. स्वामी समर्थ महाराज कायमस्वरूपी तुमच्या घरात सदैव राहतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काहीही करा त्याला यशाची साथ लाभेल, तिथे सफलताच येणार आहे आणि तिथं फक्त आणि फक्त महाराजांच्या साथीनं तुमच्या अपेक्षा फक्त आनंदमयी पॉझिटिव्हिटीनं होणार आहात. त्यामुळे तुम्ही सेवाही तशाच करा, सेवेलाही तुमच्या मनापासून तुमची मनाची हळहळपर्यंत महाराजपर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्ही कुठलीही नकारात्मकता न ठेवता, मला माहीत आहे स्वामी सेवेकरी आता कुठलीही नकारात्मकता ठेवतच नाही आहे, कारण आपल्याला माहीत असतं की महाराज आपण हाक जरी मारली तर त्या हाकेला धावून येणारे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. तर एवढ्या सेवा कराल तर आपल्याला किती प्रचिती मिळते आणि कशी स्वरूपात मिळते हे प्रत्येकाला आता अनुभव जवळजवळ 100% यायला लागले. तर निश्चितच तुम्ही जसं जसं सांगितलंय तसं तसं करा आणि माझ्या सेवेकरी बंधू भगिनींनो संकट मार्गातून मुक्त व्हा. जसं की सगळे तुमचे काही प्रश्न असू दे, कितीही प्रॉब्लेम टोकापर्यंत येऊ दे, तुम्ही वाईट फक्त मनात विचार आणू नका. फक्त आपल्या पाठीशी स्वामी समर्थ आहेत ही सदैव जाणीव करून तुमच्या हृदयाशी ठेवा. त्यामुळे तुमच्या मनातील वाईट शक्ती तुम्हाला काही करायचं भाग पडत असेल ती थांबवेल आणि चांगली शक्ती तुम्हाला सांगेल की महाराज तुझ्या बरोबर आहेत आणि तू जी काही करशील त्यात तुला यश येईल आणि त्यातून तुझी सफलता परिपूर्णता होईल, तुझे घर पुढे जाईल, तू स्वतः पुढे जाशील. मग तुला काही करायचंय ती सगळे महाराजच दिशा दाखवणार आहेत. तुम्ही आम्ही कोण नसतंय. महाराज कोणत्याही रूपात येतात, कुठूनही कसंही पर्यंत कानापर्यंत आपल्या ती सेवा पोचते आणि तिथपर्यंत आपण पोचायचं काम फक्त महाराज करत असतात. निमित्त कोणाचं तरी दाखवतात पण ते महाराजांनी पाठवलेलं असतं. हे तुम्ही ठेवायचं तुमच्या मनाशी आणि सेवा निस्वार्थी करायची, कुठलीही कपटीची भावना नाही ठेवायची. आपण सगळी स्वामी सेवेकरी सेवेत दंग होऊन सेवा करायची तर त्या सेवेचा खूप मेवा मिळतो आणि महाराज स्वतः घरात येऊन आपले प्रश्न सोडवतात. तुम्हाला मी परत सांगते, तुम्ही जर नवीन चॅनलवर असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. कमेंटद्वारे तुमचे काही प्रश्न असतील ते विचारा किंवा तुम्हाला कोणत्या सेवा हव्या असतील त्या विचारा. तुमचे काही प्रश्न म्हणजे तुम्हाला कुठले प्रॉब्लेम असू द्या, कुठले टेन्शन असू द्या, कधीही कुणी आपले प्रॉब्लेम स्वामी सेवेकरीकडे सांगताना लाजायचे नाही. आपल्याला ह्यातून वाईट मार्गातून बाहेर निघायचं आहे, आपल्याला चांगल्या मार्गात लागायचं आहे आणि आपल्याला चांगलंच व्हायचं आहे हे मनाशी ठेवायचं आणि कमेंटद्वारे तुम्ही प्रश्न विचारा, त्याच्याचे निवारण निश्चितच केले जाईल. तुम्ही त्या प्रश्नातून म्हणजे तुम्ही त्या संकटातून कसे बाहेर पडाल हे मी सांगते तुम्हाला. स्वामी समर्थ अनुसरून सेवा सांगते. ज्या काही सेवा आहेत त्या फक्त आणि फक्त दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील सेवा आहेत. परमपूज्य गुरु माऊलींनी सांगितलेल्या सेवा असतात, आपल्या कुठल्याही सेवा नाही आहेत. त्यामुळे अंधश्रद्धाच्या बाबतीत तर लांबच आहे एक गोष्ट. फक्त आपली केवळ गुरु माऊलींची साथ आणि स्वामी समर्थांचा हात, एवढ्याच गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि सेवा करायच्या. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा.